नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, या भत्त्याचे नवे दर जाहीर, आदेशही झाला जाहीर, पगार इतका वाढणार, जाणून घ्या सर्व माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, कोल इंडियामध्ये काम करणाऱ्या 2 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. या मिळालेल्या माहितीनुसार प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या पगारात दरमहा 2300 रुपयापर्यंत वाढ करण्यात आली आहे. नवीन दर मार्च ते मे 2025 पर्यंत लागू. कामगारांचा व्हीडीए दर 3 महिन्यांनी बदलला जातो. यावेळी कामगारांना 21.3% व्हीडीए मिळणार आहे. नवीन व्हीडीए 1 मार्च 2025 पासून लागू होईल, जो 31 मे 2025 पर्यंत लागू राहील. नवीन व्हीडीए कोल इंडिया आणि त्याच्या देशभरातील उपकंपन्यांमध्ये लागू केले जाईल. ऑर्डरमध्ये काय लिहिले आहे? आदेशात असे लिहिले आहे की 1 मार्च 2025 ते 31 मे 2025 या कालावधीतील बिगर कार्यकारी संवर्गातील कर्मचाऱ्यांना व्हीडीए देय देण्याबाबत 7 मार्च रोजी कार्यालयीन निवेदन जारी करण्यात आले आहे. व्हेरिएबल महागाई भत्ता व्हीडीए त्रैमासिक सुधारित केला जाणार आहे आणि डिसेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर, मार्च, जानेवारी, मार्च, जून, एप्रिल, जून आणि सप्टेंबर, एप्रिल, जून संपलेल्या तिमाहीसाठी AICPI क्रमांकाच्या सरासरीच्या आधारावर प्रत्येक वर्षी 1 मार्च, 1 जून, 1 सप्टेंबर आणि 1 डिसेंबर रोजी भरला जाईल. लेबर फोर्स आणि इंडस्ट्रियल रिलेशन्स यांनी ही माहिती दिली. वाढीव महागाई भत्ता 1 मार्च ते 31 मे पर्यंत लागू होईल. यासह कर्मचाऱ्यांना किमान 370 रुपये आणि कमाल 2350 रुपयांचा लाभ मिळेल. याचा फायदा कोल इंडियाच्या सुमारे 2.5 लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे. कोल इंडियाचे महाव्यवस्थापक यांनी सर्व सीएमडींना ही माहिती दिली आहे. धन्यवाद.